यात्रेनिमित्त आपण कार्यक्रम ठरवायचं ठरलंय.
बर.
आपल्या यात्रेत चांगले चांगले कार्यक्रम झाले पाहिजेत आणि चांगली यात्रा शांततेनं पार पाडायची यासाठी आपण सर्वांनी विचार करून विनिमय केलाय.
होय. बर.
पावत्या फाडायचं काम माझ्यावर तुम्ही दिलंय.
तुम्ही खजिनदार आहात.
अहो खजिनदार आहे, बरोबर आहे. पावत्या फाटना त्या माणसं वर्गणी दिल्या म्हणतात कार्यक्रमच तुम्ही चांगला आणत नाही, तुम्हाला कशाबद्दल वर्गणी द्यायची?
का? बर.
मग आता मला तुम्ही सांगा, कार्यक्रम चांगला आणायचा तर त्याला पैसे पाहिजे, मग पैशाशिवाय कसं काय करताय?
बरोबर आहे. एक काम करूया, चालू वर्षी अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण ठरवू की त्या कार्यक्रमाची पोस्टर आपल्या गावात लागल्याबरोबर सर्व रसिकांनी, सगळ्या नागरिकांनी एक दिवसामध्ये आपली सगळी वर्गणी जमा केली पाहिजे.
काय? हा बर हम्म. काय म्हणताय?
हो,
मग असला कार्यक्रम ताबडतोब बघून आणा आणि पोस्टर आणा, म्हणजे मी पावत्या फाडायच्या कामाला लागेल बघा.
असं ना, त्याच्याबद्दल चिंता करू नका,
हो, आणि गरज वाटल्यास मला देखील बोलवा, मी येईन. जातो, पावत्या फाडायचं काम चालू आहे.
काय हरकत नाही, या तुम्ही.
राम राम.
नमस्कार मंडळी. सूर्य उगवला की त्याला दिवस म्हणतात, सूर्य उगवला की त्याला दिवस म्हणतात, अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की त्याला भात म्हणतात. मोहम्मद पैगंबर, अहिल्याबाई होळकर, नरवीर उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सह्याद्रीच्या कडेकपारीतून घोड्यावरती घोडदौड करून मुठभर मावळ्याच्या जोरावरती ज्यानं पुरा महाराष्ट्र काबीज केला ते महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना कोण ओळखत नाही त्याला नामर्दाची अवलाद म्हणतात. जय भवानी, जय भवानी. अरे शांत बसला वाघाला कुणी दुबळे समजू नका. अरे शांत अशा वाघाला कुणी दुबळे समजू नका. अरे पाकिस्तान वाले चिंध्या चिंध्या करून टाकू, भारत देशाला कमजोर समजू नका. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पण हो, मेटाची तर बडबड करीत थांबलो आहे. गावची यात्रा दोन दिवसावर आलेली आहे. यात्रेसाठी काहीतरी छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे. यासाठी गावचे पाच पंच जमा करावेत आणि यात्रेचं नियोजन करावं म्हणजे झालं. माझ्या जीवाचे जिवलग मित्र तानाजी नांगोळेकर यांना बोलावून घेतलं पाहिजे आणि सर्व यात्रा कमिटी जमा करायला सांगितली पाहिजे. ओ तानाजी नांगोळेकर,
नमस्कार कांबळे, काय विचार?
नमस्कार. अरे बाबा, दुसरा काय विचार असणार? सालाबाद प्रमाणे आपल्या गावची यात्रा जवळ आलेले
मग आनंदाची बातमी आहे ना.
आणि यात्रेसाठी मीटिंग घ्यायचं या उद्देशाने आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे.
बरोबर आहे, गावाला काहीतरी चांगला कार्यक्रम आणला पाहिजे.
मीटिंग मध्ये ठरेल, फक्त यात्रा कमिटी ताबडतोब बोलावून घ्या.
ठीक आहे, आपल्या दोघांच काम आहे का?
नाही
माझ्या जीवाचे जीवलग मित्र रुबाब सौंदर्य याला बोलवतो.
घ्या बोलावून.
ओ सौंदर्य, ओ नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय विचार आहे?
विचार काय नाही बाबा, सालाबाद आपल्या गावची यात्रा आहे, यात्रेला चांगले कार्यक्रम ठेवायचे आहेत.
यात्रा भरवायची आहे.
हा हा हा
यात्रा भरवायची झाली तर आपले सगळे पाच पंच पाहिजेत, सगळे मित्रमंडळ बोलूया आणि त्यांचा विचार काय बघूया.
बरोबर. आपण तिघं झालं, तीन तिघांनी काम बेगाड.
काम बिगार चौथे मित्र आपले बोलवतो, गोरखला बोलवून घेतो.
कोण घ्या बोला.
गोरख, हे पाचगावचे गोरख,
पाचगावचे गोरख
काय झालं
पायातला हातात घ्यायला लावू नको.
आता? ही सवय लागली का तुला?
अरे नालाय का, माझं नाव आहे गोरख, गावाचं नाव आहे पाचीगाव.
बर,
मग gorakhpachegaonkarcomedy म्हणतील का पाच गावचे गोरख? पाच गावात मला समाय काढला रे.
मग तू काय हलका झालास का काय?
तो इकडे का घातले तेवढं सांग.
लागा लागा लागा, आता मला हातात घेऊ देऊ नको.
मी तुला आय म्हणलंच नाही.
हा, यात्रेची मिटिंग आहे, सुहास तुला भेटा आले.
आय म्हणलंय का मी? आता जिवंत
जिवंत त्याचं मडा नाही पाहिजे तू रे,
अरे निवांत आहे का?
निमंतच तुला भेटा आले.
चल बरं लवकर.
चालेल
अरे जीवा भावाचा मित्र आहेस तू, किती तर दिवसातून तुझ्या आणि माझी भेट होते. तुला पाहिल्याबरोबर मला असं वाटू लागले की तुला कडकडून आवळून
जीव मारावा भेटायचं आहे ये रे, लय दिवस झालं भेटलं नाही.
मिठी मारावी. हा,
कुठं गेलता लेगा? चांगली गोष्ट.
हे काय केलं?
ए लेगा, माया प्रेमानं आपण दोघं भेटलो का नाही रे?
माया प्रेमाने आपण दोघं भेटलो.
अरे मग ह्या गरीबांनी काय केले?
ती गरीब आहेत का?
नालाय का ते गरीब आहेत का? रातभर डुलका लागू देत नाही ती गरीब आहेत काय रे?
तुला काय माहिती?
मग माहिती असल्याशिवाय आलोय काय?
काय माहिती आहे रे?
सांग की.
म्हणजे मी सांगितलं तुला माहिती होणार आहे का?
आता घरात बसून मला काय माहित असणार आहे?
अरे गावची यात्रा जवळ आली, वड्याच्या पड्याला एक चार चौक जाऊन ढकलून आणूया की.
कुठं आली? तू म्हणतोय जवळ आली.
अरे तोंडावर यात्रा आली
तोंडावर यात्रा आली, तोंड चुकवून घे, तोंड जळेल.
का रे?
अरे एवढ्या माणसाने तोडवल्यावर तोंड राहील का? बुध बुध पडेल.
तशी नव्हे, तारखीनं जवळ आलेले
मग यात्रा भरवायची म्हणल्यावर ना मला सांगा, आपल्या जुना माणूस कोणतर पाहिजे का नाही?
पाहिजे.
आता आपण सगळ्या नवीन पुढारी झालो, आपल्या जुना पुढारी एखादा कोणतर पाहिजे, त्याला यात्रेतली माहिती असावी, असं तमाशाची माहिती असावी लागते, बरोबर का नाही?
बरोबर बरोबर आहे. हो,
बालक पाचेगावकर त्याला बोलवून घेऊया.
घ्या बोलाव.
हो बालक पाचेगावकर, राम राम.
राम राम.
कसं काय हाय का बरं बाबा?
बघा की चापचोर
आता चापतून दावा इतक्याला मारायचं का तू गाडी खर्च घालून?
बघ ना कसा वाटतो तुला.
अरे बालम बरं आहेस.
आहे का बरं वाटतो का?
लॉकडाऊन पेक्षा जरा हडकलायस.
चापचून राहू दे, हलवून बघ जरा.
आलं का चापतून बघा, हलवून बघा.
हा बघ ना कसा वाटतोय, आहे का दिसतोय ना तुला बरा आहे मग?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. अरे का बालम तुझं कसं काय बरं आहे का रे?
हाय सध्या तरी बरा आहे.
आई वडील बरे आहेत का?
हे एक नंबर आहे वडील.
म्हातार बरं आहे ना?
हाय बोललो म्हातारा एकदम चांगला आहे.
अरे लय दिल अरे लय दिवस झाले रे म्हाताऱ्याला बघून.
हा हा
अरे बालम वडिलाचं लगीन केलंच का बरं?
तर मला गावान काढलाय रे, कसा विचारतोय?
अरे नालाय का वडील बंधूचं लग्न केलंच का?
मग असा बोंबल का वडिलाचं लग्न झालं, मी आई घातली असेल का?
तसं नाही रे, वडला वडील बंधूचं लग्न केलंच का?
हा झालंय झालंय, एक नंबर.
अरे म्हातारी कशी आहे रे? आयला मरून बिचारीच्या पोटाला परत जन्माला येऊ.
हा तशी आई झाला पाहिजे.
नाही नाही नाही, त्या बिचारीचा खरंच नाद करायचा नाही.
हा होय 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 होय.
अरे इतकी मायाळू, मी निम्या रातचा जरी गेलो तर रे मला पुढ्यात घेऊन निजायची.
कशाला वाकल फाडायला?
अरे अरे लहानपणी लहानपणी.
लहानपणीच की.
आता नाही दिल्यावर गप झोपशील का? नाही तसा तुम्ही काय फरका नाही.
नाही नाही नाही
अरे आपण दोघं सक्क भाऊ असल्यासारखं आहे, त्याला काय जाऊ दे आता वाढवाय नको.
आहेच रे, म्हणूनच म्हणतोय बा, लहान असताना मी तुझ्याकडे का आलो या?
कशाबद्दल आलाय?
अरे तुझ्या जीवाचा जीवलग मित्र सुहास पाचेगावकर
रात्री मेला काय? माती सांगा आलाय?
मी याला नाही, तुला भेटण्यासाठी आलाय.
काय सांगतोय का?
चल बर तीन बत्तीच्या नाक्यावर.
चला चला, कुठं आहे? हो कमले नमस्ते. काय विचार?
विचार एक आहे, सालाबाद प्रमाणे आपल्या गावची यात्रा जवळ आलेली आहे.
हा हा
यात्रेसाठी कार्यक्रम कोणता आणायचा आणि कोणते कार्यक्रम ठेवायचा याचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे.
आयला यात्रेला कार्यक्रम चांगलाच आणून ठेवायचा.
बरोबर?
आज जयसिंग लता लंकाचा तमाशा आणायचा.
अरे चांगला आहे का तो? बघितलायस का?
आज बघितला म्हणून काय विचार तुझा?
पोरी चांगलं होतं का पोरी?
हा जाऊन बघता बायका दाढ्या करायला लागल्या त्या.
दाड्यानो बायका मेकअप करते त्या,
अरे नालाय का बायका मेकवर बसल्या त्या.
त्या नाला मेकर बसल्या, खुटूर बसले त्या.
मेकअप करत बसले त्या.
हा दोन दाढ्या बाया आहेत काय नाही?
हे दाड्या दोन आहे त्या,
आता मिशा काय तिथे म्या बघितलंय तर
लगा लिपस्टिक लावते त्या, लाली लावते त्या.
जाऊया, त्याचे चार गाणे ऐकायचे मग समय ठरवायचा.
कार्यक्रम बघूनच ठरवायचा.
गावाच्या बद्दल असं बघायचं नाही.
हे ते माहिती आहे सगळं.
नाही अजिबात नाही.
चला चला, शांततेत तमाशा.
चला.
चला.